बायको तर दारातच आहे ना. तिने बाजारला पैसे दिले होते, त्याची आपण दारूची उधारी देऊन टाकली. हिला काय सांगायचं?
भारी मिस्टेक हो गया सर, एकदम बलंडर हो गया.
हे मा शक्ती दे मा, हे देशी मा शक्ती दे मा.
या राजे या. वा,
फंस गया सी एम.
ओळखलंय तुमचं म्या. या.
तू एकटीच आहेस काजोली ह्या ह्या दुनियामध्ये जी मला ओळखती काजोली.
चल झूठा.
ओळखलंस ना?
ओळखीलं मी. बसा बसा. बाजाराच्या पैशाचा कार्यक्रम केला असेल तुम्ही.
बाजाराचे पैसे.
हा,
काजोली, तुझं नशीब मोठं, तुझं कुंकू बळकट म्हणून आलोय मी.
बड़ा हरामी हो बेटा.
आम्ही तुम्हाला बाजार करायला पैसे दिले होते.
बाजार कराय मग कोण नाही केला बाजार? काजोली, कांद, वांग, बटाट, गोबी, पत्तागोबी, फुलगोबी, भोपळा, अद्रक, कोथिंबीर, लसूण, हिरवी मिरची, कांदा, लिंबू, सगळा बाजार केला होता.
शाबास.
भाजीवाली नुसती माझ्याकडे बघत होती
भाईजान कुछ ज्यादा नहीं हो गया ये?
आणि मी तिच्याकडे.
हा हा,
हा नाही, ती म्हणली एवढा बाजार कसा? आणि मग मी खिशातून पैसे काढले, असे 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 मोजले पैसे आणि त्याला तिला अशी द्यायची तर काळानं झडप घातली.
तीच भानगड केली काय?
हा, चोरानं झडप घातली आणि ते पैसे चोर माझ्या हातातूनच कुठून फरार.
म्हणजे
मी त्या बाईच्या डोळ्यात डोळे घातलेले, तिनं माझ्या डोळ्यात डोळे घातले.
अबे साले.
असं का?
हा, मी लगेच डोळे काढून घेतले आणि त्या चोराच्या मागं पळालो. चोर पुढं, मी माग.
तरी म्हणलं बाजार कसा आला नाही घरी.
काजोली, चोरानं पैसे लुबाडले माझ्या हातातले आणि मग मी त्या चोराचा पाठलाग चालू केला. चोर पुढं, मी माग.
माग सारखा माग सारखा वास यायलाय.
चोर पुढं, मी माग. चोर पुढं, मी माग. चोरानं गाव ओलांडला, मी गाव ओलांडला. चोरानं बाजार सोडला, मी बाजार सोडला. चोर जंगलात, मी जंगलात. चोर तळ्यात, मी तळ्यात. चोर नदीत, मी नदीत. काजोली, चोर डोंगरात तर मी डोंगरात. चोर घोड्यावर तर मी घोड्यावर. आणि लांब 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 चोर मला घेऊन गेला. शेवटी मी चोर धरला. कारण म्हणलं माझे पैसे दे, माझे पैसे दे, माझे पैसे दे, माझे पैसे दे. चोराला बोला येईना. चोराचे शब्द संपले. चोर माझ्या तोंडाकडे बघू लागला, मी त्याच्या तोंडाकडे बघू लागलो. त्याला शब्द सुचत नव्हते. त्यानं शिट्टी वाजवली, मी सुद्धा शिट्टी वाजवली. काजोली पंचवीस.
पंचवीस त्याच्यापेक्षा देहदुप्पट चोर आले. मला धरलं, खूप खूप मारलं मला, इतकं मारलं इतकं मारलं काजोली मला बोलायना. चोर बेशुद्ध पडले मारून मारून. मी सावध झालो आणि कसा तरी त्या जंगलातून काजोली तुझा कुंकू बळकट म्हणून मी परत आलो.
शाबाश बेटा.
काजोली मी वाचलो, मी बचावलो.
बरं.
ये क्या है?
ए, अहो जाऊ दे, किती पाचशे रुपये गेले ते गेले. बसा, तुम्हाला भाकर वाढते मी.
हा, माझी बायको आहे.
बसा बसा बसा, आता मी जेवायला आणते तुम्हाला.
नमस्कार. कोण रे बाबा तू? टक्कल सर इथेच राहतात का सर? हा हेच. ओ अभिनंदन अभिनंदन हा दादा, खूप खूप अभिनंदन तुमचं. हा ए काजोली काजोली भारी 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 भारी.
आ? काय
काय म्हणतो बघ. वाटलावे देशी दारूच्या दुकानाच्या इतिहासातील तुम्ही एक नंबर असे कस्टमर आहात जे अतिशय वेळेवर उधारी देतात आणि एक नंबर इमानदार तुम्ही गिऱ्हाईक आहात. त्याकरिता यावर्षी दिवाळीमध्ये तुम्हाला आमच्या दुकानातर्फे पाच देशीच्या क्वार्टर बक्षीस देण्यात येणार आहे. बघ काजोली काय बघ, असा नावलौकिक मिळावा देशी दारूच्या दुकानाच्या इतिहासात माझ्यासारखा इमानदार कस्टमर, म्हणून माझा त्यांनी सत्कार करावा.
बाई
तुमचा पेपरला फोटो सुद्धा येणार आहे. पेपरला फोटो
बाई माझा हो.
हिचा हा चालेल चालेल. माझ्या ए तू जांभळी साडी घाल, जांभळी.
नाही, मी जांभळी नाही घालणार, मी लाल साडी घालणार.
मग लाल लाल साडी. हा बरं येऊ मी. हा पण दादा ते बक्षीस वितरणाच्या दिवशी तुम्ही पाचशे रुपये घेऊन यायचे. हा हा पाचशे रुपये
अहो मी आहे, मी देते पाचशे रुपये.
चाल चल दे पाचशे रुपये घेऊन ये.
हं
हो पुढं बाबा, मी आलोच.
आले आले, पैसे घेऊन.
म्युझिक.